श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. गणेश उत्सवापूर्वी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. व्रताचे महात्म्य आणि विविध शहरातील चंद्रोदयाची वेळ काय आहे ते या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत हे स सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलेले आहे. संकट चतुर्थीचे व्रत हे फार प्राचीन आहे आणि ते आपण खूप दिवसापासून करत आलेलो आहे. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. श्रावणातील वद्य चतुर्थीला गणरायाचे विशेष मानले जाणारे संकष्ट चतुर्थीचे व्रत हे केले जाणार आहे. गणपती बाप्पांची कृपा आपल्याला लाभावी यासाठी आपण प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करत असतो. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीपूर्वी येणारी श्रावणातील संकष्ट चतुर्थी म्हणून याचे एक विशेष महत्त्व आहे. आता ज्या प्र आता ज्याप्रमाणे शंकर भगवान हे भोळे आहेत, त्याचप्रमाणे गणपती महाराज पण भोळे आहे. ते थोड्याशा भक्तीने पण प्रसन्न होतात भक्तांवर. त्याला फक्त निस्सीम भक्ती पाहिजे असते. विघ्नहर्ता बाप्पा हे लवकरच शुभफल देत असतो. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. तुम्ही जर दर महिन्याची चतुर्थी धरत नसाल तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण श्रावण महिन्यात आणि पौष महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येते ती आपण आवर्जून धरायला पाहिजे, कारण त्याचे महत्त्व खूप जास्त आहे. तर आपल्याला या दिवशी उपवास करायचा आहे, कारण अशी मान्यता आहे की संकष्टी चतुर्थी जो पण करतो त्याच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात, तसेच आपल्याला विद्याही लाभते. पण चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडायचा नाही आहे. एक टाईम उपवास करायचा, फराळ वगैरे आपण खाऊ शकता आणि संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडवायचा आहे. या संकष्टी चतुर्थीचे एवढे महत्त्व आहे की प्रत्यक्ष यशोदा मातेने सुद्धा कृष्णासाठी हे व्रत केलेले होते. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते, हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. श्रीकृष्णांनी खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलांसारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळते. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. काही व्रत केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केली जातात, तर काही इच्छापूर्तीसाठी केले जातात. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे.
या दिवशी उपवासा इतकेच उपासनेलाही महत्त्व आहे. आपली इच्छा देवासमोर प्रगट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छेमागील हेतू शुद्ध असेल आणि आपले कर्म चांगले असेल तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही. या दिवशी देशाच्या काही भागात बहुला चतुर्थी पण साजरी केली जाते. तर बहुला म्हणजे गाईचे नाव आहे. बहुला नामक गाईचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे आणि गोमातेसह या दिवशी बछड्याचेही पूजन करणे शुभ मानले गेले आहे. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होतात आणि आणि त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पण पूजन केले जाते. या सगळ्या अद्भुत योगांमुळे श्रावणातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आता संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे करायचे हे आपण बघूया. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून शुचिर्भूत व्हायचे आहे आणि दिवसभर हा उपवास करायचा आहे. गणपती बाप्पांची षडोपचार पूजा करायची आहे. तर आपण शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आणि अभिषेक करतेवेळी अथर्व शीर्षाचं पठण करायचं एकवीस वेळा. जर ते पाठ असेल तर बोलून म्हणायचं, नसेल पाठ तर आपण मोबाईलवर लावून पण म्हणू शकता किंवा ते पण नसेल होत तर मनातल्या मनात ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर बाप्पाला फुले अर्पण करावीत. पूजा पूजा करून नंतर धूप दीप नैवेद्य दाखवावा आणि गणेशाचे नामस्मरण करावे. तर नैवेद्यामध्ये गुळ खोबरे दाखवू शकता किंवा दूध पण दाखवू शकता. त्याच्यानंतर तो प्रसाद बाप्पांना दाखवून नंतर मग आपण ग्रहण करायचं. त्यानंतर चंद्रोदयाची वेळ बघायची. त्या प्रत्येक विभागात वेगवेगळी चंद्रोदयाची वेळ असेल तर धूपदीप लावून पहिले गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा, नंतर चंद्रदर्शन घ्यायचे, चंद्राला अर्घ्य द्यायचं, चंद्राची पूजा करायची, नंतर गणपतीची आरती करायची आहे. गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल हे अतिप्रिय आहे. जर आपल्याला मिळत असेल तर ते आवर्जून आपण गणपतीला अर्पण करावे. त्यानंतर दुर्वा वाहून उपवास सोडायचा. गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी संध्याकाळी मोदक करायचे आहे. आणि जर आपल्याला यापैकी काही जमत नसलं तर आपण बाहेरगावी जात असू किंवा आपण प्रवासात असू, आपल्याला उपवास जमत नाही आहे, गणपतीची पूजा जमत नाही आहे, तर अगदी शक्य नाही आहे तर एकदा तरी भक्तिभावाने अथर्व शीर्ष तरी म्हणावे किंवा श्रवण तरी करावे. आता चंद्रोदयाची वेळ ही वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी आहे. तर माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगते, पण तरीही तुम्ही एकदा पंचांगामध्ये चेक करून घ्याल. तर अकोल्याला रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणार आहे, औरंगाबादला आठ वाजून बावन्न मिनिटांनी, भुसावळला आठ वाजून पन्नास मिनिटांनी, परभणी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटे, नांदेड आठ वाजून त्रेचाळीस मिनिटे, धाराशिव आठ वाजून एकोणपन्नास मिनिटे आणि तसेच भंडारा आठ आठ वाजून चौतीस मिनिटे.
चंद्रपूर आठ वाजून छत्तीस मिनिटे, बुलढाणा आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे, मालवण नऊ वाजून एक मिनिटे, पणजी आठ वाजून एकोणसाठ मिनिटे, बेळगाव आठ वाजून सत्तावन्न मिनिटे, इंद्रो इंदोर आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे आणि ग्वाल्हेर आठ वाजून आठ वाजून अडोतीस मिनिटे. आता जर वातावरण ढगाळ असेल तर आपल्याला चंद्र दिसत नाही, परंतु या ही जी आहे ही चंद्रोदयाची वेळ आहे हवामानानुसार. तर या वेळेस आपल्याला चंद्रपूजन करायचे आहे. चंद्र दिसो अथवा न दिसो, आपल्याला चंद्राला अर्घ्य देऊन गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि आपला उपवास सोडायचा आहे. धन्यवाद.